आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना आजच्या त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचा प्रकाश येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे त्रिपुरारी कार्तिक पौर्णिमा आणि आजचा दिवस खूप शुभ आहे. त्यामुळे बघा, आपल्याला आजच्या दिवशी विशेष अशा सेवा आणि उपाय हे करायचे. त्रिपुरारी कार्तिक पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे, कारण हा दिवस शंकरांच्या विजयाचा दिवस मानला जातो. असं म्हटलं जातं की त्रिपुरासूर नावाचा एक राक्षस होता आणि त्याने सर्व देवांना खूप त्रास दिला आणि याच दिवशी म्हणजेच आजच्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी शंकरांनी या त्रिपुरासुराचा वध केला आणि सर्व देवी देवतांना मुक्त केले. त्यामुळे हा जो दिवस आहे त्रिपुरारी कार्तिक पौर्णिमेचा तो शिवशंभो शंकरांच्या देवांच्या विजयाचा दिवस मानला जातो आणि या दिवशी सर्व देवी देवतांनी दिवाळी साजरी केली होती. त्यामुळे आजचा जो दिवस आहे त्रिपुरारी पौर्णिमेचा त्याला देवदिवाळी म्हटले जाते. आजचा दिवस खूप शुभ आहे, त्यामुळे सर्वांनी आपल्या घरामध्ये दिवे लावायचे आहेत, रांगोळ्या काढायच्या आहेत. आता बघा, आजचा जो दिवस आहे त्रिपुरारी पौर्णिमेचा तो दिवस म्हणजे शिवशंभो शंकर आणि विष्णूंच्या भेटीचा दिवस पण मानला जातो. या दिवशी हरिहर भेट होत असते. म्हणजेच काय, या दिवशी आपण शंकरांना तुळशीपत्र अर्पण करू शकतो आणि विष्णूंना बेलपत्र अर्पण करू शकतो. पूर्ण वर्षामध्ये आपण विष्णूंना कधीच बेलपत्र अर्पण करत नाही आणि शंकरांना तुळस अर्पण करत नाही, पण आजच्या दिवशी मात्र हरिहर भेट असते, म्हणजे विष्णू आणि शंकरांची भेट असते. चातुर्मास संपलेला असतो, कार्तिक एकादशीला चातुर्मास जो आहे तो संपलेला असतो आणि विष्णू त्यांच्या निद्रेतून जागे झालेले असतात. त्यामुळे शिवशंभो शंकर या विश्वाचा कारभार आजच्या दिवशी विष्णूंना सोपवतात आणि त्यामुळे विष्णू आणि शंकर यांची भेट होते, यालाच हरिहर भेट असे म्हणतात. तर बघा, आजच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची आणि शंकरांची पण विशेष सेवा करायची आहे. त्याचबरोबर आजच्या दिवशी आपल्याला दीपदान करायचं आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदानाचे एक विशेष महत्त्व आहे, त्यामुळे आज आपल्याला दीपदान करायचे आहे. अवश्य तुम्ही शिवालयामध्ये जायचं आहे आणि तिथे एक तरी तुम्ही मातीची पणती जी आहे ती घेऊन जा किंवा कणकेचे जे दिवे असतात तर ते घेऊन जावा.
तर एक तरी तुम्हाला दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि असं हे दीपदान करायचं आहे. दीपदानाला खूप जास्त महत्त्व आहे. दीपदान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील अनेक जे दोष आहेत ते दूर होतात, पितृदोष दूर होतात. त्यामुळे बघा या शुभ तिथींना दीपदान करणं खूप महत्त्वाचं असतं. आज शिवालयामध्ये जाऊन तुम्ही एक तरी तिथे पणती प्रज्वलित करायची आहे. यथाशक्ती तुम्ही कितीही दिवे तिथे प्रज्वलित करू शकता. तुमच्या घराच्या जवळ जे कुठलं मंदिर असेल तिथे जाऊन जरी तुम्ही दीपदान केलं, एक जरी दिवा तिथे प्रज्वलित केला तरी चालेल. बरेच जण नदीमध्ये वाहत्या पाण्यामध्ये जो दिवा आहे तो सोडतात आणि अशा प्रकारे देखील दीपदान करू शकता. घराच्या जवळ तुमच्या नदी असेल कुठे आसपास तर तिथे जाऊन तुम्ही वाहत्या पाण्यात देखील आज दीपदान करू शकता. दीपदानाचं आज खूप जास्त महत्त्व आहे. आणि असाच एक दिवा पण आपल्याला आज संध्याकाळी साडेसहा ते आठ या वेळामध्ये लावायचा आहे. त्रिपुरारी पौर्णिमेचा आज दिवस आहे आणि आज संध्याकाळची जी वेळ आहे त्या वेळामध्ये प्रदोष काळामध्ये आपल्याला हा जो दिवा आहे तो आपल्या घरामध्ये एक प्रज्वलित करायचा आहे. आपल्या घरामधली नकारात्मक ऊर्जा बाहेर जाण्यासाठी, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये आगमन करण्यासाठी हा जो दिवा आहे तो अवश्य सर्वांनी लावायचा आहे. आज दीपदानाचं, दिवे लावण्याचं खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे बघा आजचा हा जो उपाय आहे दिव्याचा तो सर्वांनी करा. कसा करायचा आहे मी तुम्हाला सांगते. त्याचबरोबर बघा अजून एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटेल. आपल्या घराची जी दक्षिण बाजू आहे तर त्या दक्षिण बाजूला देखील तुम्ही एक दिवा जो आहे तो आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. आपल्या घरावर कुठल्याच प्रकारचे पितृदोष राहू नयेत यासाठी आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण हे करायचं आहे. त्यामुळे आज एक संध्याकाळच्या वेळेला दक्षिण दिशेकडे तोंड करून पितरांसाठी पितरांचं स्मरण करून एक छोटासा दिवा आपण लावायचा आहे. तर बघा आजचा जो दिवस आहे त्रिपुरारी कार्तिक पौर्णिमेचा, तो दिवस म्हणजे वाईट शक्तीवर सत्याचा विजय आहे. त्यामुळे बघा आज आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता कसा उपाय करायचा ते मी तुम्हाला सांगते. तर यासाठी आपल्याला दोन मातीच्या पणत्या लागणार आहेत आणि त्यामध्ये आपल्याला जोडवात टाकायची आहे, म्हणजे दोन वातींची एक वात बनवून आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. आता यामध्ये आपल्याला तिळाचं तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही तूपही टाकू शकता आणि असे हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आता हे दोन्ही दिवे आपल्याला घेऊन देवघरासमोर बसायचे आहेत आणि दिव्याला आसन द्यायचं आहे, म्हणजे थोड्याशा अक्षता ठेवायच्या, त्यावर हळद कुंकू व्हायचं आणि त्यावरती या दोन पणत्या ज्या आहेत त्या प्रज्वलित करायच्या आहेत. त्यामध्ये आपल्याला अकरा तांदळाचे दाणे टाकायचे आहेत. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करत टाकायचे आहेत आणि अकरा चिमूट आपल्याला हळद टाकायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत अकरा चिमूट हळद टाकायची आहे दोन्हीही दिव्यांमध्ये. आणि त्याचबरोबर दोन्हीही दिव्यांमध्ये दोन चांगल्या लवंगा टाकायच्या आहेत. लवंगा या चांगल्या असाव्या, त्याचं फूल चांगलं व्यवस्थित असावं. आणि त्यानंतर एक कापराचा तुकडा टाकायला आपल्याला या दोन्ही दिव्यांमध्ये विसरायचं नाही, एवढं आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसून हात जोडून मनोभावे माता लक्ष्मीचं, भगवान विष्णूंचं, शंकरांचं स्मरण करायचं आहे. माझ्या घरामध्ये कुठल्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा येऊ नये अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर एक जो दिवा आहे तो आपल्याला देवघरासमोर ठेवायचा आहे आणि एक जो दिवा आहे तो आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचा आहे. आता बघा, हे जे दोन दिवे आहेत ते अशा प्रकारे आपल्याला एक देवघरामध्ये लावायचा आहे, एक मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. त्याचबरोबर अजून एक दिवा घ्यायचा आहे आपल्याला, त्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप टाकायचं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे हा दिवा घ्यायचा आहे आणि तुमच्या अंगणामध्ये किंवा टेरेसवर तुम्हाला जायचं आहे. एखाद्या ताटामध्ये तुम्ही तो दिवा घ्या आणि थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावरती दिवा ठेवा आणि असा हा दिवा घेऊन तुम्हाला टेरेसवर जायचं आहे किंवा मग अंगणामध्ये तुम्ही जाऊ शकता तुमच्या, तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. अकरा तांदळाचे दाणे घ्यायचे आणि तिथे तुम्हाला ओम सोम सोमाय नमः असं म्हणत त्या दिव्यामध्ये अकरा तांदळाचे चांगले दाणे टाकायचे आहेत. तुटलेले तांदूळ नको, अखंड तांदूळ वापरा. ओम सोम सोमाय नमः असं म्हणत चंद्रप्रकाशामध्ये तुम्हाला अशा प्रकारे तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याचबरोबर चंद्राचं औक्षण करायचं आहे तुम्हाला त्या दिव्यानेच. आणि आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. थोडंसं पाणी न्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये अगदी एक चमचाभर कच्चं दूध टाकायचं आहे आणि ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. आज त्रिपुरारी पौर्णिमेला चंद्राला अर्घ्य देण्याचं अत्यंत महत्त्व आहे, त्यामुळे अवश्य तुम्ही अशा प्रकारे चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. आणि एक जो दिवा आहे तो आपल्याला चंद्रासाठी तिथे आपल्या टेरेसवर लावायचा आहे. चंद्राचं अशा प्रकारे औक्षण करायचं आहे आणि तो जो दिवा आहे आपण टेरेसवर नेलेला तर तो तुम्ही तिथेच राहू द्यायचा आहे. जेवढा वेळ तो दिवा सुरू आहे तेवढा वेळ राहू द्यात.
आणि जर टेरेस नसेल तुम्हाला तर तुम्ही अंगणामधून तुमच्या चंद्राचं पूजन करू शकता आणि तो जो दिवा आहे तो तिथेच घराच्या बाहेर तुम्हाला ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे जे दीपदान आहे ते करायचं आहे. दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आज दिवे प्रज्वलित करण्याला अत्यंत महत्त्व आहे, त्यामुळे आज त्रिपुरारी पौर्णिमेला संध्याकाळी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. जे दोन दिवे मी सांगितलेले आहेत मुख्य दरवाजाच्या बाहेर आणि देवघरासमोर, ते तुम्ही संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये किंवा आठपर्यंत जास्तीत जास्त प्रज्वलित करायचे आहेत. जो पितरांसाठीचा दिवा आहे तो तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला सहा नंतर तुम्ही कधीही दक्षिण दिशेला लावायचा आहे. आणि चंद्रासाठीचा जो दिवा मी सांगितलेला आहे तर तो तुम्ही आठ नंतर जरी लावला रात्री तरीही चालेल. तर अवश्य अशा प्रकारे आपल्याला या प्रकारे आपल्या घरामध्ये दिवे प्रज्वलित करायचे आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना आज अशा प्रकारे हे दीपदान करता येईल. सर्वांना त्रिपुरारी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.